सांगली जिल्ह्यामध्ये सरकार कोणाचंही असो, मात्र सांगली जिल्हा प्रशासनानं नेहमीच सर्वसामान्यांच्या हिताचे उपक्रम राबवले आहेत. खानापूर विटा महसूल कार्यालयानं डिजिटल इंडिया भूमी अभिलेख आधुनिकीकरण कार्यक्रमाअंतर्गत दस्तऐवजांच्या अत्याधुनिकीकरणात महाराष्ट्र राज्यात पहिलं पाऊल टाकलंय आणि अखेर आज जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्या हस्ते या कार्यालयाचं मोठ्या दिमाखात उद्घाटन झालं. खानापूर तालुक्यातील डिजिटल इंडिया या कार्यक्रमाअंतर्गत जन्म मृत्यू रजिस्टर, इनामपत्रक, सातबारा उतारा, कपत्रक फेरफार, IP laser, वारसा रजिस्टर अशा सुमारे 11,73,961 इतकी स्कॅनिंग केलेली आकडेवारी आहे आणि हे काम अवघे 7 ते 8 महिन्यात पूर्ण करण्यात आलं आहे. असा प्रयोग राबवणारा खानापूर हा राज्यातील पहिलाच तालुका ठरला आहे. या उपक्रमाचं कौतुक करताना अप्पर जिल्हाधिकारी संजय सिंग चव्हाण म्हणाले की कोतवालापासून अधिकाऱ्यांपर्यंत मन लावून काम केल्याचं सर्वांसाठीच अभिमानास्पद आहे. याचा फायदा बहुजनांना होणार असून डिजिटल इंडियाची प्रतिमा या माध्यमातून जनतेसमोर येणार आहे. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी या उपक्रमाचा गौरव केला. त्याचबरोबर ई भूमी अभिलेखसाठी विशेष योगदान देणाऱ्या लिपिक गिरीश इनामदार यांच्यासह संपूर्ण टीमप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या उद्घाटन सोहळ्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी त्रिगुण कुलकर्णी, विटाच्या उपविभागीय अधिकारी अश्विनी जिरंगे, जतचे उपविभागीय अधिकारी अशोक पाटील, मिरजेचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विकास खरात, कडेगावचे उपविभागीय अधिकारी प्रवीण साळुंखे, विट्याच्या तहसीलदार कल्पना ढवळे, विट्याच्या माजी तहसीलदार अंजली मरोड, गटविकास अधिकारी रमेश जोशी यांच्यासह जिल्ह्यातील तहसीलदार, नायब तहसीलदार, अन्य कर्मचारी, नागरिक बहुसंख्य संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी शेखर गायकवाड म्हणाले की नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात रंग वसुली हे कायमस्वरूपी प्रदर्शन आगामी काळात सुरू करण्यात येणार आहे. या प्रदर्शनात जिल्ह्यातील यशवंतराव चव्हाण, गदिमा यांच्यासारख्या महत्त्वाच्या व्यक्तींचे सातबारा, जन्ममृत्यू दाखले यासारखी कागदपत्र लावण्यात येणार आहेत. या माध्यमातून जिल्ह्याचा अभिमान वाटावा असा वारसा जपण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी आवर्जून सांगितलं.
आजच्या बदलत्या सामाजिक परिस्थितीमध्ये लोकांना वेगवेगळ्या जातीच्या दाखल्यांसाठी 1950 पूर्वीचे पुरावे पाहिजे असतात. हे सगळे महत्त्वाचे पुरावे, विशेषतः जन्म मृत्यूचे उतारे आणि सातबारा, हे यामध्ये पूर्वीच्या काळी जात लिहायची पद्धत होती. हे रेकॉर्ड जतन झालं असल्यामुळे आता कुणालाही यामुळे त्रास सहन न करता हे रेकॉर्ड सहजासहजी उपलब्ध होईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याचबरोबर सांगली ब्रँडिंगचा भाग म्हणून सुमारे 30,000 महत्त्वाचे दस्तऐवज आम्ही मोडीमधून मराठीमध्ये आणि नंतर इंग्रजीमध्ये स्कॅन करून कायमस्वरूपी जतन करण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये सांगली जिल्ह्यालाचं वैभव प्राप्त करून दिलेल्या अनेक महत्त्वाच्या व्यक्तींच्या जीवनाचा पण समावेश असेल. त्यांचे कागदपत्र जर आपण राखून ठेवू शकलो, ती कायमस्वरूपी लोकांना दिसतील अशा पद्धतीने डिस्प्ले करू शकलो, तर मला असं वाटतं एक आपला सांस्कृतिक वारसा जतन करण्याचा एक आनंद आपल्याला मिळू शकेल.